नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विक्की पाटील आपलं खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी मित्रांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, गणेश डेरी फार्म करनाल हरियाणावरून इंदापूर जाण्यासाठी गाडी निघाली. तुम्ही पाहू शकता 8 ते 9 गाई गाडीमध्ये इंदापूरसाठी रवाना झालेली मित्रांनो. तर ही गाईची गाडी आता काल येणार आहे इंदापूरमध्ये. तर मित्रांनो, जर तुम्हाला ही खरेदीसाठी जायचं असेल तर गणेश डेरी फार्ममध्ये तुम्ही समक्ष त्या ठिकाणी गाई खरेदीसाठी जाऊ शकतात. पाहू शकता गाडीमध्ये पूर्ण खाली माती वगैरे टाकलेली आहे. तर या ठिकाणी गाडी लोड होणार आहे आता मित्रांनो, पाहू शकता आपण. तर मित्रांनो, गाई क्वालिटीच्या असतात त्यांच्याकडे आणि प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या गाई असतात. तर ते सोबत गाडीबरोबर एक हेल्पर पण पाठवतात. रस्त्यामध्ये गाडी थांबते मित्रांनो, चारा पाण्यासाठी चारा पण पाठवतात ते सोबत. तर मित्रांनो, खूप छान व्यवहार आहे त्यांचावाला. तुम्हाला जर गाई खरेदी करायची असेल तर तुम्ही गणेश डेरी फार्ममध्ये नक्की गाई खरेदी करण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता मित्रांनो, एक एक गाई ते आता गाडीमध्ये व्यवस्थित मध्ये टाकतायत. पाहू शकता 8-9 गाई लोड होत आहेत. तर मित्रांनो, 2 गाड्या गेलेल्या आहेत. एक गाडी सोलापूरमध्ये अकलूजला गेलेली आणि एक इंदापूरला जाते आता. पाहू शकता आपण या ठिकाणी. तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून गेलेले आहेत मित्रांनो. तर आपल्या चॅनलला तुम्ही पाहतात सध्या गणेश डेरी फार्मचे आपण व्हिडिओ टाकतोय. तर त्यांचे व्यवहार खूप छान आहे मित्रांनो. ऑनलाईन मित्रांनो जेवढे आपण गाई घेतलेले आहेत सर्व ऑनलाईन घेतलेले आहेत मित्रांनो. पाहू शकता या ठिकाणी. तर गाडी लोड होत आहे. जर तुम्हाला आपण खरेदीसाठी यायचं असेल तर तुम्ही तिथं समक्ष जाऊन पण खरेदी करू शकणार. पाहू शकता आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकले आहेत. एक एक गाय पहा मित्रांनो, क्वालिटीची गाय आहे मित्रांनो. कारण बरेच व्यापारी आहेत ना मित्रांनो, स्वतः हरियाणामध्ये खरेदीसाठी जातात, गाई घेतात आणि आपल्या बाजारात विकतात मित्रांनो. 10 ते 15 हजार रुपये कमी किमतीच्या गाई भेटतात आणि एकदम क्वालिटीच्या गाई मित्रांनो, दुधाला पण चांगल्या असतात. पाहू शकता आपण या ठिकाणी एक एक गाय पाहता मित्रांनो तुम्ही, अतिशय क्वालिटीच्या गाई देता मित्रांनो ते. त्यांचा व्यवहार पण खूप छान आहे. जर तुम्ही त्या ठिकाणी खरेदीसाठी जाणार तर तुम्हाला राहण्या खाण्याची संपूर्ण सोय फ्री आहे. तुम्ही 2 दिवस थांबा, 3 दिवस थांबा त्यांच्या गोठ्यावर. पाहू शकता आपण या ठिकाणी एक एक गाय चांगली क्वालिटीची गाय तुम्हाला त्या ठिकाणी चॉईस करून देतील ते. तर मित्रांनो, त्या ठिकाणी किमती अशा आहेत मित्रांनो, 55,000पासून तर लाखाच्या अंदर बाहेर तुम्हाला किमती भेटतील त्या ठिकाणी. क्वालिटीच्या गाय भेटतील मित्रांनो, 20 प्लसच्या गाई भेटतील, दुधाची गॅरंटी असलेल्या. तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला आहे. ज्या शेतकरी मित्रांना गाई खरेदीसाठी जायचं असेल तर तुम्ही तिथं जा मित्रांनो, किंवा तुम्हाला म्हणजे समक्ष जा, 2 दिवस तिथं थांबा. तुम्हाला जी गाई आवडेल ती चांगली चॉईस करून सर्व व्यवस्थित दुधाची गॅरंटी वगैरे त्यांना ते देता आपल्याला ते पूर्ण. पाहू शकता आपण या ठिकाणी. तर ही गाडी मित्रांनो आता यंदा कालपासून म्हणजे काल निघाली, कालचा व्हिडिओ मित्रांनो आता पोचली असेल ती. तर एका ठिकाणी स्टॉप घेतात ते आणि स्वतः एक हेल्पर पण पाठवतात, म्हणजे गाडीमध्ये चारा वगैरे पण देऊन देतात ते. सर्व व्यवस्थित नियोजन आहे मित्रांनो त्यांचं चालू खूप छान. तर गणेश डेरी फार्मला एकदा नक्की व्हिजिट द्या मित्रांनो आणि गाई खरेदी करण्याचा प्रयत्न करा. सोलापूरला एक गाडी गेलेली अकोलोजला आणि आता ही इंदापूरला गेलेली. तर मित्रांनो नक्की जा, नक्की खरेदी करा. त्यांचा व्यवहार खूप छान आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून नक्की खरेदी करा.